आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली डहाणू उपविभागीय पोलीस खात्यावर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे कारण गेल्या दोन चार महिन्यापासून अतिशय खूप गंभीर अशा घटना या डहाणू तलाखा या भागामध्ये घडलेल्या आहेत संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की अशोक झोडी हे झरी गावचे रहिवासी सख्ख्या भावाने त्यांच्या अशा पद्धतीने निर्गुण हत्या केलेली आहे हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आणि खरं म्हणजे तो आरोपी पोलिसांच्या ताब्यामध्ये असताना तिथून तो फरार झालेला आहे सुद्धा तेवढीच गंभीर गोष्ट आहे काय ह्याच्या पाठीमागे नेमकं काय आहे ह्याचा सुगावा लागत नाही खरं म्हणजे तर अनेक वेळा त्यांचं कुटुंबीय आमच्या कम्युनिस्ट पार्टीच्या ऑफिसला कार्यालयात येऊन या भागाचा लोकप्रतिनिधी माझ्याकडे त्यांनी संपर्क करून की आमच्या वडिलांच्या अशा पद्धतीने जी हत्या झालेली आहे खूप खूप गंभीर घटना आहे आणि आमचं पूर्ण परिवार हे पूर्णतः खचलेलं आहे आणि त्यातल्या त्यात आरोपीसुद्धा पकडला होता पोलिसांनी तो फरार झालेला आहे खूप मोठी गंभीर बाब आहे तर ते लवकरात लवकर त्या आरोपीला पकडलं पाहिजे त्याला कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे या बाबतीमध्ये मी स्वतः आमच्या पक्षाचं नेतृत्व कॉम्रेड चंद्रकांत गोरखणाचे किरण गाय आहेत रडका कलांगडा आहेत आमच्या सुद्धा पोलिसांची वारंवार याबाबतीत चर्चा केली पोलिसांचं म्हणणं आहे की आम्ही शोध घेतोय आमची शोध मोहीम सुरू आहे तरीसुद्धा अजूनही हा आरोपी त्यांना सापडलेला नाही त्याचप्रमाणे डहाणू तलासे या भागामध्ये हे जे नशीले पदार्थ आहेत म्हणजे गांजा म्हणा अंमली पदार्थ जे आहेत ह्याचीसुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये तस्करी होते आता खरं म्हणजे आजची जी ही जी पिढी आहे तरुण पिढी आहे ही एक पिढी वाया जाते हो बाबतीत सुद्धा आम्ही पोलिसांशी चर्चा केली का ह्याच्यावर कुठेतरी आळा घातला पाहिजे आज डहाणूचं कॉलेज आहे अशा ठिकाणी पण हे विद्यार्थ्यांमध्ये ह्याचा प्रभाव वाढलेला आहे तर हे कुठेतरी बंद झालं पाहिजे आता ही खास जबाबदारी पोलीस खात्याची आहे परंतु पोलीस खात्या याच्याकडे दुर्लक्ष करतात त्याचप्रमाणे आ, काही आ, आज या भागातून मोठमोठे प्रकल्प जात आहेत त्या मोठमोठ्या प्रकल्पांतील जे काही या भागातील लोक आहेत त्यांना जी रक्कम मिळाली आहे दलाल घेऊन गेलेले आहेत दलालाने ते पैसे लंपास केले त्याबाबतीत आम्ही पोलीस खात्याकडे तक्रारी दिल्या त्याचीसुद्धा काही दखल घेतली जात नाही म्हणून हे सर्व प्रश्न घेऊन आज या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आज या ठिकाणी स्वतः डहाणूचे डी एस पी लाडसाहेब डहाणूचे पी आय गुटुगडे साहेब हे सर्व इथे उपस्थित राहिले त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही एक अल्टिमेट दिलेला आहे की येणाऱ्या आम्हाला एक आश्वासन तुम्ही असं दिलं पाहिजे की कि येणाऱ्या किती दिवसामध्ये या आरोपींच्या तुम्ही मुष्टावळाल आणि हे सर्व बेकायदेशीर धंदे जे चाललेले आहेत या संपूर्ण डहाणू तळासरी या भागामध्ये हे कधी थांबतील बाबतीत तुम्ही एक आम्हाला निश्चित तारीख दिली पाहिजे त्यांनी या ठिकाणी मोर्चाच्या समोर आज एवढी इथे शेकडो लोक आहेत यांच्यासमोर त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की येणाऱ्या आठवड्याभरामध्ये यांचे हे जे काही आरोपी आहेत यांना आम्ही जेरबंद करू आणि हे जे काही अंमली पदार्थ वगैरे जी तस्करी चाललेली आहे सुद्धा आळा घालू अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि समजा आठवड्याभरामध्ये आमचे शिष्टमंडळ त्यांना भेटणारच आहे आणि त्यांनी दिलेल्या आश्वास अंमलबजावणी जर झालं नाही तर मोठ्या संख्येने या डहाणूच्या डीवायस पी कार्यालयाला आम्ही घेराव आंदोलन घेऊ त्या संदर्भात आपण माननीय आमदार साहेब डहाणूचे आपले आज हा त्यांच्या मार्गदर्शनाकडे हा मोर्चा आहे आणि यासाठी सगळे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व नागरिक बंधूंनो आपल्या मागण्याबद्दल मी काल सविस्तर चर्चा केली होती त्यातल्या अनेक मागण्याबद्दल आमचं पॉझिटिव्ह काम चालू आहे आणि ह्या जो मे मुख्य गुन्हा आहे त्यातसुद्धा आम्ही पाच आरोपी अटक केलेत राहिलेले तीनही सत्य परिस्थिती की अजून अद्याप आम्हाला मिळालेले नाहीत पण आमच्या विविध टीम काम करत आहेत काही गोष्टी आपल्याला सांगता येत नाही परंतु आम्ही त्या तुम्हाला यशस्वी झा काही दिवसात यशस्वी झालेल्या दिसतील आणि जे जी मागणी प्रत्येक मागणीवर आम्ही चर्चा केलेली आहे तुमच्या ज्या काय नमूद आहेत त्यामध्ये त्यामधले ते यू पीतलं ते आरोपी आणलेलं आहे त्याच्यात पुढं सेक्शन वाढ झालेली आहे त्याच्यानंतर जे इतर दोन आहेत सरपंच ते त्यांचंही चा काम चालू आहे आम्ही शंभर टक्के ह्या सरांशी सरांनी जे आम्हाला सुचवलेलं आहे त्याप्रमाणे काम करून त्या मागण्या तुमच्या शंभर टक्के पूर्ण करण्याचा लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आम्ही आपल्याला आश्वासन देत आहे की लो छंडे तालुक्यातील फरार आरोपीला पकडला पकडण्यात आलेच पाहिजे डहाणू तालुक्यातील फरार आरोपीना पकडण्यात आलेच पाहिजे गांजा चरस विकणाऱ्याला आळा घातलाच पाहिजे